मातृतुल्य वात्सल्य भावजीच्या ठाई अशी ती सर्वांची कृष्ण सखी, अर्थातच आपली वसुंधरा आलीये तुमच्या सन्मानासाठी. निसर्गाने तुम्हाला जपावं असं वाटत असेल तर तुम्ही निसर्गाला जपायलाच हवं. प्लास्टिक मुक्त भारताचं स्वप्न पाहणाऱ्या आणि स्वतः या अभियानात सक्रिय सहभागी असलेल्या सौभाग्यवती शीतल जयंत सोनुने, म्हणूनच यंदाच्या नवरात्र उत्सवात आम्ही त्यांचा सन्मान करतोय. नमस्कार बुलढाणेकर, आज आपण भेटणार आहोत आपल्या एका नवदुर्गेला, अर्थात सेव्ह वसुंधरा टीमचे प्रतिनिधित्व करणाऱ्या शीतलताई सोनुने यांना. शीतलताई नमस्कार.
नमस्कार.
तुमच्याशी जेव्हा मी पडद्यामागे बोलली तेव्हा तुम्ही मराठी, इंग्रजी आणि हिंदी इतक्या सुंदर पद्धतीने बोलत होतात की भाषेंवर प्रभुत्व तुमचं मला कळलं. पण एक प्रश्न मनात आला की नेमकी तुमची भाषा कुठली, म्हणजे अर्थात त्याला माहेरचा वारसा असेलच, तर थोडं त्याविषयी सांगा.
ॲक्चुअली अ, मी मराठीच आहे. मराठी भाषा माझी मातृभाषा आहे. पण मी अ, सेंट्रल स्कूलची स्टुडंट आहे. तर अ, तिथे आम्हाला इंग्लिश आणि हिंदी ते या दोन्ही लँग्वेजेस इम्पॉर्टंट असतात. म्हणजे आमची व्यावहारिक लँग्वेज जर तुम्ही म्हणाल, तर ती इंग्लिश आणि हिंदी हीच असायला हवी तिथे असताना.
हां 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 एक एक मिनिट, आपलं माहेर कुठलं ते सांगा आधी.
माझं माहेर संभाजीनगर.
अच्छा.
हं. आणि माझे वडील ते आर्मी बॅकग्राऊंडमधले आहेत आणि अ, मी लहानपणापासून वडिलांसोबतच राहिलेली आहे.
हां,
म्हणजे माझा जन्मही जन्मस्थळ जबलपूर आहे. माझे वडील त्यावेळेला अ, सर्व्हिसमॅन होते. पचमढीसारख्या अ, एक अ, थंड हवेच्या ठिकाणी एम पीमध्ये गायनेकॉलॉजिस्ट नसल्यामुळे माझ्या मम्मीला अगदी जबलपूरला हलवलेलं. तर म्हणजे असं हिंदी हां, हिंदी बिलकुल जबलपूर एम पीवाली प्युअर हिंदी मी बोलते.
म्हणजे हिंदी हिंदी तिथून घेतली. <laughs> हां,
इंग्लिश स्कूलमध्ये कंपल्सरी होती, म्हणून त्याच्यामुळे इंग्लिश आणि मातृभाषा मराठी असल्यामुळे मराठी असं.
मराठी. छान. बालपणातून आता थोडं लग्नाकडे जाऊया, तो प्रवास सांगा.
अच्छा. अ, लग्नाचं म्हटलं तर अ, तसं माझ्या वडिलांना माझं शिक्षण पूर्ण करायचंच होतं.
हां.
इनफॅक्ट अ, त्यांना असं वाटायचं की माझी मुलगी डॉक्टरच झाली पाहिजे.
हं.
पण अ, आम्ही आहोत मराठवाड्यातले, म्हणजे संभाजीनगर आणि मूळ गाव आमचं वैजापूर. तर होतं काय की अ, आजूबाजूचे नातेवाईक माझ्यापेक्षा, माझ्या काकांच्या ज्या मुली त्या लहान, मामांच्या मुली माझ्यापेक्षा लहान, तर सगळ्यांचे लग्न व्हायला लागले.
हां.
मराठवाडा म्हणजे एकंदरीत आजही अशी परिस्थिती आहे की लग्न लवकर होतात.
अच्छा.
तर अ, आम्ही पचमढीला होतो त्या काळात आणि सगळ्यांचे नातेवाईकांचं पप्पांवर प्रेशर, की तुमची मुलगी मोठी होते, बारावी झाली आणि अजूनही तुम्ही लग्नाचा विचार करत नाही आहे.
हं. हां. बापरे! बारावी नंतर?
येस, नाही फर्स्ट इयरनंतर ॲक्चुअली.
हं.
तर एक वर्ष लागला त्यांना तो विचार करायला, की बुवा माझी मुलगी डॉक्टरच्या ज्या तिची अ, इच्छा म्हणजे अशी आहे किंवा तिची कॅपॅसिटी आहे, की ती आ रोजी एम बी बी एस करू शकते आणि मला तिला लग्नबंधनात पाडावं लागेल.
कॅपॅसिटी. करू शकते. हं. हं.
तर कुठेतरी त्यांच्यासाठी पण हे थोडं निर्णय घेण्यासाठी अवघड होतं. पण ते आर्मीमध्ये असल्यामुळे त्यांना असं भीती वाटली, की बुवा मी पुन्हा असं चांगलं स्थळ माझ्या मुलीला देऊ शकेन की नाही.
हां. थोडं प्रेशरही असेल त्यावेळेला.
नशिबानशिबाने माझे हसबंड खूप चांगले, फॅमिली बॅकग्राऊंड खूप चांगलं.
हां. हं.
माझे अ, सासर तर म्हटलं माझं माहेर, म्हणजे मला माझं सासर आणि माहेर खूप छान मिळालं. अ, माझे हसबंड खूपच चांगले आहे. अगदी एका दिवसात आमचं लग्न ठरलं आणि मला अ, असं वाटत होतं ज्यावेळेला जो तो इंटरव्ह्यू सोहळा असतो ना, सगळे बघणारे समोर बसलेले प्रश्न विचारतात कांदे पोहे.
हं. हां, हां. कांद्या पोह्यांचा. <laughs>
तर मी अगदी उद्धट उत्तर दिले. ह्याच अशा लँग्वेजमध्ये.
अच्छा.
क्या मतलब I was talking totally in English हां, राइट.
हां.
आणि कधी-कधी मराठी बोलत होती.
हं, हं.
मरा मराठी मला अजिबात येत नव्हती.
बरं.
हिंदी आणि इंग्लिश. मला वाटलं आता हे मला रिजेक्टच करतील.
आणि त्यासाठीच तुम्ही बोलत होता.
हां, अगदी. पण त्यांनी काही मला रिजेक्ट केलं नाही.
हां. <laughs>
अगदी दोन तासात हो म्हणून दिलं.
अच्छा.
आमचं लग्न अ, खूप लवकर अ, ठरलं, लवकर अ, झालं आणि मी लग्नबंधनात बांधल्या गेले. असं माझं लग्नाचं ते <chuckles> सिनॅरिओ होता.
<laughs>
अ, सासऱ्यांना वाटायचं की कंप्लीट केलं पाहिजे, तर त्यांच्या इच्छा मी पूर्ण केल्या. मी हां, मी एम ए इंग्लिश कंप्लीट केलं माझं.
लग्नानंतर शिक्षण पूर्ण केलं. अरे छान.
हं.
रिजेक्ट करावं असं जेव्हा तुम्हाला वाटलं तेव्हा सरांनी होकार दिला, पण सरांचं नाव तुम्ही सांगितलं नाही.
अरे हो, हो.
<laughs> सरांचं नाव आणि मला मुलंही जाणून घ्यायची आहे, तुमची काय करतात?
हां. माझे हसबंड अ, विदर्भात बुलढाणा जिल्ह्यात आणि अगदी चंद्रपूर, उमरेड, नागपूर, जालना अशा सर्व ठिकाणी अ, ते अ, आर्किटेक्ट म्हणून आहेत आणि इथे चांगलं मोठं ऑफिस आहे, आमचा मोठा स्टाफ आहे. वास्तुशिल्प म्हणून अ, त्यांचं ऑफिस आहे इथे आणि अ, ते एक उच्च प्रतीचे आर्किटेक्ट म्हणून आमच्या जिल्ह्यात तरी ओळखल्या जातात.
हं. प्रश्नच नाही, म्हणजे तुमचं घर आम्ही जेव्हा बघितलंय ना त्यावरून आमच्या सगळ्यांना हे जाणवलंय.
हां. <chuckles> आणि अ, मला दोन मुलं आहेत.
मुलं.
मोठा मुलगा जो आहे, तोही आता आर्किटेक्ट झालेला आहे. पप्पांच्याच पावलांवर पाऊल देत आहे आणि मुलगी माझी फोर्थ इयर एम बी बी एसला आहे. मुलाचं नाव आहे अद्वैत सोनुने आणि मुलीचं नाव आहे शर्वरी सोनुने.
आणि प्रश्न माझा एक असा होता तुम्हालाच की खरं म्हणजे प्राणवायूची किंमत ही आपल्याला कोरोनात कळली, कारण आपण जो श्वास घेतो त्याची किंमत आपल्याला यापूर्वी नव्हती, पण प्राणवायूची, ऑक्सिजनची खरी किंमत आपल्याला कोरोना काळात कळली.
एक्झॅक्ट. हां. कोरोना काळात कळालं.
तर आता तुमचं जे कार्य आहे सेव्ह वसुंधरा या नावाने तुम्ही जे करताय, तर कोरोना काळानंतर काय झालं?
हं.
म्हणजे तुम तुम्ही काय तुम्ही काय केलं?
हां, ॲक्चुअली माझा फार बॅड एक्सपिरियन्स कोरोनामध्ये झाला. माझ्याकडे गायी अगदी पंधरा वर्षांपासून आहेत बघ. आणि कोरोना काळात काय झालं, माझ्या दोन गायी अगदी प्लास्टिक खाऊन वारल्या आहेत. ते जे दुःख होतं ना, खरं सांगते मला कुठल्या गोष्टीवर रडून येणार. पण खरं सांगते हे इमोशनल मोमेंट माझ्यासाठी याच्यासाठी आहे, की त्या दोन गायी प्लास्टिक खाऊन वारल्या. आणि मला सारखं त्या कोरोनामध्ये असं वाटत राहिलं, अरे हे का बरं? एवढं प्लास्टिक का वापरते लोक? की माझ्या घरून जी मी गायची सेवा करते, तरी माझ्या हातूनच ती गोहत्या झाली. हे माझ्यासाठी फार मोठं दुःख होतं.
आणि त्यानंतर खरं तुमच्या या कार्याला सुरुवात झाली.
बरोबर. ते मग मी अ, माझ्या अ, मैत्रिणींसोबत जेव्हा कोरोना संपला, मग गेट टुगेदर व्हायला लागले, तर अ, मिसेस कतनेकडे त्या दिवशी विमेन्स डे होता.
हं.
तर अ, आम्ही सगळ्या मैत्रिणी ज्या माझ्या टीम मेंबर्स पण आहेत, आम्ही त्यावेळेला तिथे होतो. बर्थडे सेलिब्रेशन सुरू होतं. ते झाल्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी बसलो. तर एक प्रोडक्टिव्ह चर्चा, म्हणजे आम्ही सगळ्या हाऊसवाईफ्स होतो.
हं, हं.
एक प्रोडक्टिव्ह चर्चा आमच्यामध्ये झाली, की आपण ना एंटरटेनमेंट नेहमी करतो, पण आपण आपल्या देशासाठी काय करत आहे?
हो.
हा मी एक प्रश्न.
आणि देशापेक्षाही महत्त्वाचं आपण स्वतःसाठी काय करतोय, स्वतःच्या आरोग्यासाठी.
काय हां, तर मग आपण काय करतो आहे? तर आणि देशासाठी करण्याची जी तळमळ होती, मी सी बी एस ईची स्टुडंट, जसं मी तुम्हाला सांगितलं केंद्रीय विद्यालय आणि माझं बॅकग्राऊंड, आम्हाला शाळेमध्ये सर्वप्रथम देशभक्ती हेच आमचं धर्म आहे, हे शिकवलं गेलं.
हं. हो, तुम्ही सांगितलं.
तर ते कुठेतरी, आणि माझे वडील आणि भाऊ आजही आर्मीमध्ये आहे, वडील रिटायर्ड आर्मी पर्सन आहे.
हं.
तर ते भक्तिभावना देशासाठी माझ्यामध्ये आहे. आणि अ, देहाकडून देवाकडे जाण्याचा जर मार्ग असेल तर तो देश आहे, हे मी माझ्या मनामध्ये असं भर रुजलं आणि माझ्या मैत्रिणींमध्ये पण हीच भावना होती.
हां. हो. रुजवलं.
म्हणून आम्ही सगळ्यांनी एकमताने ठरवलं की काहीतरी करूया गं आपण. मग अ, एक संकल्पना होती आमच्याजवळ की अ, प्लास्टिकचं जे अ, नियोजन आहे ते इकोब्रिक्स थ्रू आपण करू शकतो.
हां. निर्मूलन.
निर्मूलन नाही होणार इतक्या लवकर.
हां.
निर्मूलन म्हणजे पूर्णपणे त्याला नष्ट करणं, राईट?
काढून टाकणे. हो, हो.
पण त्याची व्यवस्थापना कशी करायची, जे प्लास्टिक आपल्या घरात सारखं येत आहे, तर त्याची व्यवस्थापना कशा करायची, तर त्याचं पर्यायी आम्ही एक अ, इकोब्रिक्स म्हणून हा एक संकल्पना सम सगळ्यांच्या समोर ठेवण्याचा निर्णय घेतला.
हं. हो. हं.
मग आमच्यासमोर चॅलेंज असं होतं की स्त्रिया तर ऐकतच नाही आहे गं.
हो, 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 हो.
अ, स्त्रिया ऐकत नाही आहे. आम्ही आमच्या मैत्रिणींना सगळ्यांनी वेगळ्या वेगळ्या स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न केला. प्रत्येकाचे आपले आपले ग्रुप होते.
हां.
तर प्रत्येकाला आम्ही म्हटलं की अ, हे बघ ना, आपण ना ऐक, हे जे प्लास्टिक असतं ना, हे जर या बॉटलमध्ये टाकलं ना की हे ब आपण याचं नियोजन करू शकतो.
हं.
पण ते म्हणतात ना, दिया तले अंधेरा.
हां.
हां.
आमचा दिया जळत होता, पण आमच्या आजूबाजू प्रकाश काही पसरत नव्हता.
खाली अंधार मात्र. हां.
मग पुन्हा मीटिंग्स घ्या, अगं कसं करायचं, मैत्रिणी तर ऐकतच नाही आहे. मग असं ठरलं की क्यों ना ऐसा करें कि बच्चों से शुरुआत करें, हो सकता है कि बच्चे हमारी बात ज़रूर सुनेंगे.
बच्चों के थ्रू. हां.
तर आम्ही त्यासाठी ती गोष्ट जी आहे ना मुलांपासून सुरुवात केली आणि आमची टीम इतकी उत्साही होती, मी तुम्हाला सांगू नाही शकत.
हां.
आम्ही सकाळी आपले स्वयंपाक करून सगळ्याजणी आम्ही सकाळी साडेसहाला जर शाळा उघडत असली, कारण आम्हाला प्रेयरचा टाईम दिला जायचा, त्यात वीस मिनटं दिल्या जायची.
हं. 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 हं.
प्रत्येक बुलढाण्याच्या एक दोन शाळा सुटल्या असतील, जास्तीत जास्त तीन, पण प्रत्येक शाळेमध्ये कधी साडेसहा, कधी साडेसात, कधी साडेआठ, साडेनऊ झाले, वीस मिनटाचा टाईम आम्हाला प्रत्येक शाळेत दिला जायचा. त्यात आम्ही सगळ्याजणी जायचो, त्यांना एक्सप्लेन करायचो. त्यांना एक्सप्लेन झाल्यानंतर मुलांना इतका उत्साह, त्यांचे एवढे प्रश्न, त्यांच्या प्रश्नांवरनं कळलं की फक्त सांगणं नाही आहे, we are giving some kind of knowledge, we are creating some kind of different thing so that there should be a change in the society will happen, maybe after ten years, maybe after twenty years, but it will happen.
हं, हं, हं. <laughs> हं. शीतलताई, आजपर्यंत असं पाहण्यात आहे की झाडं लावण्याची सुरुवात तर फार उत्साहात माणूस करतो किंवा कुठलीही संस्था ही झाडं लावते पावसाळ्यात, फार अतिउत्साही असतात पावसाळ्यात झाडं लावण्यासाठी, पण उन्हाळ्यात मात्र ती झाडं दिसत नाही.
हं. हं.
तर झाडं तर तुम्ही निश्चितपणे लावली असेलच, पण आणखी तुम्ही काय काय कामं केलीत?
हं, हं. हे बघा, अ, झाडं लावणं जेव्हा आम्ही सुरुवातीला काम अ, सुरुवात केली ना, ॲक्चुअली आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की झाडं लावण्याचं काम सगळेजण करतात आहे, आपल्याला पर्यावरण वाचवायचं आहे.
हां. हो. हो.
झाडं लावण्यासाठी जी जागा प्लास्टिक कव्हर करत आहे, तर आपण त्याचा अवेअरनेस प्रोग्राम्सच घेऊ.
हं. हां.
पण तरी करता करता आम्ही अवेअरनेस प्रोग्राम्स खूप घेतले.
हं.
स्कूल तर कुठलेच सोडले नाही बुलढाण्याचे, काही चिखलीचे पण घेतले आम्ही.
हो, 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 हो.
मलकापूरला आता आम्ही थोडं शिफ्ट होणार आहोत, काही जालना वगैरे.
हं.
अ, त्याच्यानंतर आम्ही अ, ते जे तुम्ही पहिले झाडांचा मुद्दा म्हणताय त्याच्याबद्दल थोडं सांगते की झाडं लावणं हा एक जो मुद्दा असतो ना, लोकं खूप उत्साहाने करतात.
हो, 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 हो. हं.
प्रत्येक सरकारने प्रत्येक डिपार्टमेंटला सांगितलं, इव्हन पी डब्ल्यू डी झालं, जिल्हा परिषद झालं किंवा नगर परिषद झालं किंवा कुठलंही छोटं मोठं जे गव्हर्नमेंटचं डिपार्टमेंट आहे, प्रत्येक डिपार्टमेंट हे काम करते.
हो, हो. हं.
पण ते लोकं काय करतात, झाडं लावतात, पण त्या नियोजनात ते ट्री गार्ड याचं नियोजन नाही करत.
हं.
ट्री गार्ड नसल्यामुळे काय होतं, ते झाड एवढं असो की मोठं असो, ते झाड टिकत नाही.
मोठं असो. हं.
म्हणून आमच्या टीमने की आपण झाडं कमी लावले चालतात, पण ॲटलिस्ट ॲटलिस्ट त्यांना ट्री गार्ड हवं, बॅम्बूचं त्यांना एक हे हवं, सपोर्ट हवा की ते दोन तीन वर्ष तरी ते टिकतील असं.
टिकली पाहिजेत ती. हं, हं. अ, तुम्ही किती झाडं लावलीत, त्यापैकी किती टिकलीत?
सातशे. हां, आम्ही आतापर्यंत सातशे झाडं लावले आणि सातशे झाडांपैकी नियरली अ, तसं तर पन्नासच झाडं गेली आहेत, पण होऊ शकतं की काही या दौरान कमकुवत झाले असतील, पण तरी आमचा प्रयत्न राहील.
हां. हां. हां.
शंभर एक झाडंच आमचे नुकसान अ, मध्ये गेले आहे.
म्हणजे सहाशे झाडं आहेत अजून ॲज it is.
सहाशे झाडं आहेत जिवंत. आणि विशेष म्हणजे आम्ही कुठलंही परदेशी झाड यात नाही घेतले, सगळे इंडियन ओरिजिनचे.
आणि झाडं ते टिकवण्यासाठी तुम्ही काय केलं? उन्हाळ्यात प्रश्न उन्हाळ्याचाच आहे आपला.
अरे हां, उन्हाळ्यात आम्ही काय केलं, आमच्या पूर्ण टीमने आम्ही डिव्हाईड होऊन जायचो आणि आम्ही टँकर घेऊन स्वतःच्या खर्चावरही म्हटलं तरी चालेल, कारण कुणाला मागणं हे आमच्या पूर्ण टीमला जमत नाही.
हां. हं. <laughs> हां. हां.
आम्ही सगळ्यांनी आणि काही आमच्या फ्रेंड्स पण आहेत, मैत्रिणी पण आहेत, जे पैसे देतात. टँकरवाले दुपटीने तिपटीने जरी पैसे मागितले तरी आम्हाला द्यावंच लागतात, कारण त्यांनाही गरज असते.
गरज असते, आपलीही गरज असते.
हां, कारण ते इतक्या वेळ देत नाही. त्यांनी वेळ दिला, आम्ही सगळ्या झाडांना टँकरने पाणी घातलेलं आहे आणि आज रोजी झाडं कमीत कमी नऊ फुटाचे तरी झालेले आहेत. असे नऊ फूटच्या जवळपास, काही मोठे काही लहान आहेत, पण झाडं चांगले आहेत.
हां.
भारतीय अ, झाडं आम्ही लावलेले आहेत, जेणेकरून पक्ष्यांना, माकडांना ते अ, फळं भेटले पाहिजे. आमचं नाहीतर आम्हाला खूप जणांनी म्हटलं, अरे आंब्याचं झाड कशाला लावायचं, लोकं दगडं मारतील, माकडं खातील.
हां.
म्हटलं त्यांच्यासाठीच लावले आहेत, माकडांसाठी आणि पक्ष्यांसाठीच हे झाडं चालू आहे, आमच्यासाठी आम्हाला लावायचीच नाही.
आज ती मोठी झालेली झाडं पाहताना जसं आपण आपल्या मुलाचा सांभाळ करतो, आपलं मूल मोठं होताना आपल्या मनात जे प्रेम असते, तीच प्रेमाची भावना कदाचित त्या झाडांकडे बघून होत असेल ना?
हां. हां. अगदी, अगदी. हां. खरंच. आणि ज्यावेळेला ते अ, झाड पक्ष्यांचं आणि माकडांचं पोट भरतील ना, आम्हाला त्यावेळेला जास्त चांगलं वाटेल, ज्यावेळेला मधुमाशीची पोळं जास्त होतील.
हं. हां.
कारण मधुमाशीचं पोळ हे असणं एक अ, मानवजातीला फार गरजेची गोष्ट आहे, सायन्स सांगतं.
हं.
आणि इको ब्रिक्स आम्ही अ, असे बनवायला सांगितले की जितके पण ड्राय पॉलिथिन्स असतात, जितके आपल्या घरी येतात, सगळे ड्राय पॉलिथिन एका एक लिटरच्या बिस्लेरीच्या बॉटलमध्ये किंवा थम्सअपची बॉटल जे कडक थोडंसं जाड असतात, त्यात ते दाबून दाबून भरायचे.
हं. हं, हं, हं.
अगदी पन्नास ते साठ किंवा ऐंशी पण बसतात. सगळे छोटे मोठे प्लास्टिकच्या ड्राय पॉलिथिन त्या बॉटलमध्ये भरायच्या, दाबून भरायच्या, तर ती इकोब्रिक तयार होते. आणि जे ओलं प्लास्टिक जे पार्सलच्या स्वरूपात येतं, ते छोट्या ज्या आपल्याकडे छोट्या मोठ्या बॉटल्स येतात त्यात ते दाबून भरायचं आणि त्याचं झाकण उघडून, हे महत्त्वाचं आहे बरं, किंवा झाकण थोडं लूज करूनच डस्टबिनमध्ये ते भरायचं, जेणेकरून त्या ओल्या प्लास्टिकचा जो वास असतो असतो अन्नाचा किंवा मटणाच्या पण थैल्या असतात, दही दुधाच्या तेलाच्या.
हं, हं. हं, हं.
आणि ब आपण स्त्रिया घरी भाजीपाला निवडला की पहिले पॉलिथिनमध्ये भरतो आणि ते बाहेर फेकतो.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर उरलेलं अन्नसुद्धा आपण पॉलिथिनमध्ये भरतो आणि मग ते बाहेर जाऊन फेकतो. त्या वासाने आपली गौमाता, वराह अवतार डुक्कर, आपली मांजर, आपला खंडोबा म्हणजेच कुत्रा आणि आपल्या अभयारण्यात असलेले भालू, हरीण, हां, आणि तुम्हाला सांगते मटणाची जर थैली असेल तर इवन आपल्या इथे चित्ता आहे.
हं. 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 कुत्रा. सगळे प्राणी.
हां, हे तुम्हाला ते आपल्या डंप एरियामध्ये दिसतील. याची शूटिंगसुद्धा घेतलेली आहे.
ज्ञानगंगा अभयारण्यात.
ज्ञानगंगा हे सगळे डंप एरियाजवर जातात आणि हे सगळ्या पॉलिथिन त्या वासानुसार त्या गिळतात आणि त्या मरण पावत आहेत.
स्वच्छता आणि आपली संस्कृती याचा संबंध तुम्ही जोडू शकता का?
हां. आपल्या इकडे आपण आपलं अंगण स्वच्छ ठेवतो आणि आपण काय म्हणतो, लक्ष्मी येते गं, तर आपलं अंगण स्वच्छ पाहिजे.
हं. हो. हं.
ह्या लक्ष्मीचं वास्ट एलॅबोरेट माझ्याकडे पूर्ण धार्मिक संबंध आहे.
हं.
पण तुम्ही समजून घ्या, लक्ष्मी एक नाही आहे, ती सगळीकडनं येते.
हं. हं.
तर तुम्ही सगळीकडची स्वच्छतेची अरेंजमेंट करा. हे वस्तू आहे बघा, फॉरेनमध्ये लोकांनी समजून घेतलं.
हं.
लक्ष्मीचं रूप जरी आपल्याला कळतं, पण फॉरेन का बरं समृद्ध आहे आज?
हं.
आपण फॉरेन नाव घेतल्याबरोबर आपल्यासमोर सुंदर चित्र डोळ्यासमोर यायला लागतं, बरोबर आहे.
स्वच्छताच येते. हो. हं.
त्या स त्यात आपल्याला सुंदर स्वच्छ नद्या, सुंदर स्वच्छ समुद्र, निळेशार रस्ते, आजूबाजूला असणारं हिरवगार परिसर, समृद्ध टेक्नॉलॉजी.
रस्ते, रस्ते. हं, हं.
हां, त्यांच्याकडे टेक्नॉलॉजीला सुद्धा कमतरता नाही आहे. हां, तर का ते त्यांना इतकी ब्लेसिंग्स भेटत आहेत?
हां, हां.
कारण ते लोक शिस्तबद्ध आहेत.
हां.
त्यांना कळतं की हेच असंच असलं पाहिजे, स्वच्छच राहिलं पाहिजे.
आणि मला असं वाटतं की याचं खूप सुंदर उदाहरण म्हणजे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील संत गजानन महाराज शेगाव नगरी.
शेगाव नगरी किती लोक पसंत करतात.
हां.
अख्खं भारत जरी तुम्ही फिरले तर शेगावसारखं संस्थान नाही आहे.
कुठेच नाहीये.
इवन बालाजी बघून घ्या, शिर्डीचे साईबाबा, आपण शिर्डीला गेलो तिथे पाहून घ्या, अक्कलकोट स्वामी समर्थांचं स्थळ. हां, कुठेही जा तुम्ही, तुम्हाला भरभरून कचरा दिसेल. पंढरपूरला जा, अगदी दुकानांवर बिसलेरीच्या बाटल्या भरलेल्या असतात.
मला असं वाटतं की ही शिस्त माणसाने स्वतः लावून घ्यायला हवी.
आणि हे आपल्या धर्माने जगाला शिकवलं आणि आपणच विसरलो.
हं. तुम्ही हे जे काम करताय ताई, हे निश्चितच तुम्ही एकट्या करत नसणार आहे. त्यामुळे तुमची टीम असेलच ना?
बरोबर, अगदी.
मग तुमच्या टीमला भेटायला मला तर आवडेल, पण सगळ्यांना आवडणार आहे.
हो, आणि मी माझ्या टीमशिवाय काहीच नाही आहे, कारण आम्ही एकत्रपणे हे काम सुरू केलं होतं. तर मी विनंती करेन की माझ्या सर्व टीमने मा इथे समोर यावं.
आपण सगळ्यांना माझ्या टीमला भेटायचं होतं, तर ही माझी टीम आहे. मोक्षदा धनवानी, भाविका धनवानी, सीमा सरदार, शुभांगी गवले, मनोरमा जयस्वाल आणि वैदेही दलाल, त्यात स्नेहा जयस्वाल आणि सुलभा पाटील. आम्ही सर्वजणी मिळून हे सेव वसुंधरा जे कार्य आज होते आणि आमची टीम अजूनही मोठी आहे. आम्ही सगळ्या स्त्रियांनी आणि ह्या दोन मुलींनी एकजूट ह्या स्तरावर आणलेली आहे आणि आमची इच्छा आहे की आमचं कार्य अजून, आमचं जे अवेअरनेस, आमचा जो मुद्दा आहे हा लोकांना कळायला पाहिजे.
आणि म्हणूनच आम्हाला असं वाटतं की आज नवदुर्गा म्हणून आम्ही तुमची जी निवड केली आहे ती अगदी योग्य आहे, कारण तुम्ही दुर्गा तर आहात पण ह्या तुमच्या अष्टभुजा आहेत असं आम्हाला वाटतं.
अष्टभुजा म्हणजे आम्ही सगळ्या <laughs> एकच आहोत आणि आम्ही सगळ्याच नवदुर्गांच्या रूप आहोत असं जरी म्हटलं तरी चालेल, कारण ह्या माझ्याच नाही, आम्ही सर्व एकत्र असं आमचं हे माझं परिवार आहे आणि माझं कार्यक्षेत्र यांच्याचमुळे बनतं. हे सगळ्यात जास्त माझ्यासाठी, ह्या ह्या सगळ्या जणी माझ्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत हे मी सांगू इच्छिते.
ताई, खूप खूप धन्यवाद. पण मला असं वाटतं की जाता जाता एक संदेश आमच्या प्रेक्षकांसाठी, आमच्या महिलांसाठी झालाच पाहिजे.
नक्कीच. तर संदेश असा आहे माझा की प्रत्येक स्त्रीने आपलं एक कर्तव्य समजावं की आपल्या आजूबाजूच्या स्त्रियांना पहिले तर तुम्ही वर न्या, त्यांना खाली आणण्याचा प्रयत्न करू नका. आणि महत्त्वाचं असं की आज आपण या ज पृथ्वीवर जन्म घेतलेला आहे आणि जसं आपण एखाद्या हॉटेलमध्ये गेलो आणि तिथलं आपण भाडं देतो नक्कीच राहण्यासाठी, तिथलं खातो तेव्हा आपण पैसे देतो, तर या पृथ्वीवर तर आपण सगळंच करत आहे. या देशासाठी आपण सगळं काहीतरी या देशाचं पण आपलं देणं लागतं. तर आपले कर्तव्य ओळखा आणि आपल्या घरी जे प्लास्टिक येतं त्या प्लास्टिकचं नियोजन नक्कीच करा आणि या दे ह्या पृथ्वी तलावर जे प्लास्टिकचं उहापोह होत आहे त्याला वाचवा, आपले मुलांचं भवितव्य वाचवा आणि एक त्यांना आरोग्यदायी वातावरण देण्याचा.
ताई, आज तुम्हाला भेटून तुमच्याशी बोलून फार छान वाटलं, फार आनंद झाला. धन्यवाद.
धन्यवाद आपल्याला.
आज आमच्या या नवदुर्गेचा सन्मान करतायत सौभाग्यवती स्वातीताई कन्हेर पाटील आणि सौभाग्यवती सुचेताताई बराटे हळदी कुंकवाच्या लेण्याने आणि मानाच्या सुंदर अशा पैठणीने. आमच्या वसुंधरा नागरी सहकारी पतसंस्थेकडून या नवदुर्गेला भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा आणि त्यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा.